साखरेची किमान आधारभूत किंमत आणि इथेनॉलचे दर वाढवावेत अशी मागणी खासदार dhananjay mahadik यांनी शनिवारी नवी दिल्लीत केंद्रीय अन्न वितरण मंत्री प्रल्हाद जोशी यांची भेट घेऊन केली. त्यासाठी maharashtra राज्य सहकारी साखर कारखाना महासंघ, राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना संघ आणि इस्माच्या वतीने जोशी यांना मागणीचे पत्र देण्यात आले. सन दोन हजार अठरा ते एकोणीस पासून आतापर्यंत साखरेच्या किमान आधारभूत किमतीमध्ये वाढ झालेली नाही. केंद्र सरकारच्या आदेशासह अजूनही साखरेला प्रति क्विंटल एकतीसशे रुपये इतकाच किमान आधारभूत दर आहे. गेल्या वर्षी ऊसाची किमान एफ आर पी एकतीसशे पन्नास रुपये होती. यंदा ती वाढली जाणार आहे. साखरेचा उत्पादन खर्च आणि ऊसाची किंमत एफ आर पी यांचा विचार करता साखर कारखान्यांचे आर्थिक गणित बिघडलेले आहे. त्यामुळे साखरेच्या किमान आधारभूत किमतीमध्ये वाढ एकतीसशे रुपयांवरून ती बेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल इतकी करावी, अशी मागणी जोशी यांच्याकडे करण्यात आली आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.